अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बापूराव चोपडे. आज आपण खजुरीच्या लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत. अ, शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण खजुरीची लागवड करणार आहात त्यावेळी आपण सगळ्यात महत्त्वाचं जमीन आहे. खजुरीच्या लागवडीसाठी आपण जमीन हलकी ते मध्यम प्रकारची निवडावी. तसेच खजूर हे असं पीक आहे, बाहेरी जमिनीमध्ये सुद्धा याची चांगल्या प्रकारे वाढ वगैरे होते. त्यानंतर बघा अंतर. आता या पिकाची लागवड करताना आपण अंतर बघा वीस बावीस ठेवलं तरी चालेल. वीस बावीस वर जर आपण लागवड करणार असाल तर आपली एकशे दहा झाडं एकरी बसतील, किंवा जर आपण बावीस फूट बाय बावीस फुटावर जर लागवड केली तर आपली नव्वद झाडे बसतात. आता ह्याच्यामध्ये कसं असतं, खजुरीमध्ये मेल प्लांट फिमेल प्लांट वेगळे असतात. ह्याच्यामध्ये टेन रेस टू वन असा रेशो आहे. म्हणजे आपण दहा फिमेलची प्लांटची जर लागवड केली तर आपल्याला एक मेल प्लांटची लागवड करावी लागते. त्यानंतर बघा व्हरायटी. आता ह्या खजुरीच्या झाडांमध्ये भरपूर व्हरायटी, त्याच्यामध्ये जी कमर्शियल व्हरायटी महत्वाची आहे ती बरी म्हणून आहे. आता हे जे आपण झाड पाहत आहात हे बरी व्हरायटीचं झाड आहे आणि ह्या बागेची लागवड आपण दोन हजार सतराला केलेली आहे. म्हणजे सात ते आठ वर्ष झालेले आहेत. आणि ह्याचं जर आता आपण उत्पन्न पाहिलं तर सरासरी आपण बघता असे एक चार ते पाच घड आलेले आहेत. सरासरी एका घडाचे वजन आपण वीस किलो पकडलं तरी सध्या एका झाडापासून आपल्याला शंभर किलो फळ भेटणार आहे. आणि आता आपण मार्केटचा विचार केला तर खजुरीला शंभर ते दोनशे रुपये रेट आहेत प्रति किलोला. समजा आपण शंभर किलो जरी धरलं तरी आणि शंभर रुपये रेट धरला तरी दहा हजार रुपये आपल्याला एका झाडाचे होणार आहेत. म्हणून ही खजूर लागवड फायदेशीर आहे. आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी भुसार शेतीच्या मागे न लागता खजुरीची लागवड करावी. आणि खजुरीचं जे वातावरण आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं आहे. आता हा जो आपला प्लॉट आहे याच्यामध्ये दोन भार आपल्याला भेटतात. फेब्रुवारीमध्ये पण आपलं हार्वेस्टिंग होतं आणि आता जुलै जुलै महिन्या महिन्यामध्ये सुद्धा हार्वेस्टिंग होतं. अशा प्रकारे दोन भार आपल्याला भेटत आहेत. धन्यवाद.